याचं नाव साईबाबा हॉस्पिटल आहे आणि साईंचा मंत्र हा जर आपल्याला जीवनामध्ये अंगीकारता आला तर कधीच कुठलाच आजार होऊ शकत नाही. तो मंत्र म्हणजे श्रद्धा आणि सबुरीचा. पण दुर्दैवाने आपण आपल्या जीवनामध्ये श्रद्धा आणि सबुरी विसरतो आणि त्यातनं मग अनेक प्रकारच्या व्याधी आपल्याला जडतात. अलीकडच्या काळामध्ये लाईफस्टाईल डिसिजेस हा एक अत्यंत मोठा अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला आहे. ब्लड प्रेशर आहे, डायबेटीस आहे, मग त्यातनं हार्ट आहे, मग वेगवेगळे त्यातले अधिक आजार आहेत, हे मोठ्या प्रमाणात आपल्याला होताना दिसतात. एकीकडे आजारांमध्ये वाढ आहे, दुसरीकडे चिकित्सा पद्धतीही अत्यंत आधुनिक होते आणि आधुनिकतम चिकित्सा पद्धतीमुळे आज आपण पाहू शकतो की गेल्या पन्नास वर्षामध्ये आपलं भारतीयांचं जीवनमान हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि लोकांना सेवा आणि शुश्रूषा ही चांगल्या प्रकारे मिळते. मला विश्वास आहे की या ठिकाणी जी कॅथलॅब तयार झालेली आहे, जे काही नवनवीन अशा प्रकारच्या मशिनरी या ठिकाणी आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे निश्चितच जेवढे या ठिकाणी ग्रसित लोक ॲडमिट होतील, पेशंट्स ॲडमिट होतील, त्यांना निश्चितपणे चांगल्या प्रकारे सेवा शुश्रूषा मिळेल. डॉक्टर साहेबांचं नाव या क्षेत्रामध्ये चांगलं आहे आणि मला विश्वास आहे की शेवटी हे हॉस्पिटल त्यांनी या ठिकाणी काढल्यानंतर सेवा करणं हा त्याच्या पाठीमागचा एक प्रमुख उद्देश आहे आणि म्हणून गरीबातल्या गरीब माणसाची सेवा देखील या ठिकाणी होईल अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. खरं म्हणजे एक प्रश्न नेहमीच आपल्या सर्वांना पडतो की एखाद्या दुकानाच्या, मॉलच्या उद्घाटनाला गेलं की तिथे म्हणता येतं तुमची खूप भरभराटी हो, तुम्हाला खूप गिराईक मिळो, पण हॉस्पिटलच्या उद्घाटनाला गेल्यानंतर अशा प्रकारच्या शुभेच्छा काही देता येत नाहीत. त्यामुळे इथे आपल्याला अशाच शुभेच्छा दिल्या पाहिजेत की या हॉस्पिटलमध्ये जोही रुग्ण येईल त्या प्रत्येक रुग्णाला उत्तम आरोग्य लाभो, डॉक्टरांच्या, वहिनींच्या, सगळ्यांच्या हाताला यश लाभो अशा प्रकारची या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. जी सोबतची डॉक्टर्सची टीम आहे, जो नर्सिंग स्टाफ आहे, जे पॅरामेडिक्स आहे, अशा सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमात आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.